काल आम्हाला तुळजापूर या ठिकाणी यायला साडेनऊ वाजले होते. मंदिरापाशी आलो तर मंदिर नऊ वाजता बंद झाले होते. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. रात्रीच्या टायमाला मस्तपणे आम्ही जेवण करून घेतलं. आता झाली होती सकाळ. शालिक आणि मी मस्तपणे तयार झालो होतो. बाहेर आलो तर गणेश आणि भरत यांची सुद्धा आंघोळ झाली होती. हे पण तयार झाले होते. दुसऱ्या बाजूला शिव आणि सर्व मुलं पण तयार झाले होते. आता निघायची वेळ झाली होती. सकाळचे सहा वाजले होते. पटापट बॅगी उचलल्या, महिला मंडळ बाहेर आल्या आणि निघालो. कोणाच्या डोक्यावरती एक बॅग तर कोणाच्या डोक्यावरती दोन बॅग. हे आहे तुळजापूर आणि तुळजापूर मधले पार्किंग. आम्ही गाडी पार्क केली. यावेळी आम्हाला पन्नास रुपये पार्किंगचे द्यावे लागले. पटापट गाडी जवळ आलो, बॅगी गाडीमध्ये ठेवल्या. चहा आला होता म्हणून सर्वांनी चहा पिऊन घेतला आणि निघालो आम्ही तुळजा भवानीचे दर्शन करायला. गाडी पार्किंग पासून जेमतेम एक किमी मंदिराचा परिसर होता. मंदिराच्या परिसरामध्ये आलो तर चला म्हटलं प्रसाद घेऊया. प्रसाद पण घेऊन टाकला. पण आता गजरी दिसले म्हटल्यावर महिला मंडळ यांची तकतक झाली ना. मग सर्वांनी ज्या ज्या त्याच्या बायकांना गजरे घेतले. तुळजापूरला आला तर हिरव्या बांगड्या घालायला पाहिजे असं म्हणतात. मग काय अश्विनीने पण घालून घेतल्या पटापट वीस रुपयात. दोन्ही हातामध्ये दोन दोन बांगड्या घालून दिल्या. आता ते समोर तुम्हाला मंदिर दिसतंय ना, हे आहे श्री तुळजाभवानी मंदिर. मंदिराचा दरवाजा हा पूर्ण दगडी कामाने नक्षदा कोरलेला दगडामध्ये आहे. चला म्हटलं आपल्याला खूप ठिकाणी जायचं आहे, पटापट तुळजाभवानी दर्शन करण्यासाठी बारीत लागूया आणि निघालो आम्ही मंदिरामध्ये. तुळजापूर हे महाराष्ट्राच्या मराठवाडा भागातील एक महत्वाचे तीर्थस्थान. आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत कुलस्वामिनी. मंदिर परिसरात पोहोचता सर्वप्रथम नजरेत भरतो तो भव्य प्रवेशद्वार. गेटवर उभं राहिलं की समोर दिसतात रांगा. भक्ताच्या जयघोषाच्या गजरात वातावरण भारावून जातं. जय भवानी, जय शिवराय, तुळजाभवानी माता की जय या घोषणाने संपूर्ण परिसर दुमदुमून जातो. गेट ओलांडताच भक्ताला जाणवतं की आपण एका पवित्र यात्रेत पाऊल टाकलं आहे. हजारो देवांच्या प्रकाशाने उजळलेला दीपमाळ, कुठं गणपती, कुठं मार्तंड, तर कुठं स्थानिक देवांची पूजा होत असते. मग काय पटापट आम्ही बारीमध्ये लागलो. समोर स्क्रीनमध्ये तुम्हाला तुळजाभवानी मातेची मूर्ती दिसत असेल. जेमतेम आम्हाला एक ते दीड तास बारीमध्ये लागले. आईच्या डोळ्यात देवी तेज आणि हातात खड्ग, असं वाटतं की आई स्वतः भक्ताचं रक्षण करण्यासाठी उभी राहील. गाभाऱ्यात थंड हवा, धूप, फुलांचा सुगंध, घंटांचा आवाज, सगळं काही भक्ताला भान हरपलायला लावे. मंदिराच्या बाहेर निघालो तर अश्विनी आणि सर्व मंडळी आम्ही फोटो काढून घेतले. दुसऱ्या बाजूला अश्विनी एका गरीब बाईला दहा वीस रुपये दान करत होती. कसं आहे ना, दान केल्याने संपत्ती कमी होत नाही, उलट ती शंभर पटे वाढते असं म्हणतात. कारण पैसा जातो पण पुण्य राहतं. दान हे केवळ वस्तू देणं नाही, तर प्रेम, करुणा आणि माणुसकी वाटणं आहे. पुन्हा आम्ही सर्व जोड्यांनी एक एक जोडी उभे राहून राजे शहाजी महाद्वार या ठिकाणी फोटो काढून घेतले. पण आमच्या शिवला फोटो म्हटलं की लय जीवार येतं बरं का. मग काय लोटत लोटत का होईना शिवचे फोटो काढून घेतले. आता सकाळीच बारीमध्ये लागलो होतो, पोटामध्ये काहीच नव्हतं. चला म्हटलं आता चहा पाणी घेऊया. मग जागीच मंदिराजवळ एक हॉटेल होती चहाची, त्या ठिकाणी आम्ही मस्तपणे दूध घेतले. तुळजाभवानी मंदिरातील ही संपूर्ण यात्रा म्हणजे फक्त एक दर्शन नसून ती भक्ती, श्रद्धा आणि इतिहासाचा संगम आहे. गेट पासून गाभाऱ्यापर्यंत पायवाट प्रत्येक भक्ताला समाधान आणि शक्ती देते. आणि म्हणूनच असं म्हणतात, तुळजापूरला गेल्याशिवाय जीवनातली खरी पुण्य यात्रा पूर्ण होत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अक्कलकोट या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घेणार आहोत. व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करून घ्या. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.